नमस्कार, मी Sharad Pawar, the Latur news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऐका ऐका ऐका, हो फक्त ऐकाच, कारण आज घडीला पाहतंय कोण व पाहिलं तरी बोलतंय कोण, बोलले तरी बदलतंय काय, असाच काहीसा प्रकार सध्या चालू आहे, चालत आहे व चालू ठेवण्याचा विडाच आपण उचललाय का? सांगायचं हे की काळ वेळ हा सर्वांना प्रशासनाने लावून दिलेला आहे व त्यानुसार सर्व प्रणाली काम करते. यातही अपवाद भरपूर आहे. उदाहरणार्थ सरकारी कार्यालय वेळेवर उघडतात पण साहेब उशिरा येतात. गल्ली ते दिल्लीवरून आल्याबरोबर टेबला खालच्या कामकाजाला प्रथम सुरुवात, मग नियमातले गल्ली ते दिल्ली त्यातला भाग आपल्या प्रशासनाचा एक महत्त्वाचा व भरपूर कमाईचा विभाग राज्य उत्पादन विभाग यांच्या आधिपत्याखाली येणारे देशी दारू दुकाने राज्य उत्पादन विभागाकडून अशाच प्रकारचा ठराविक वेळ या दुकानांना देण्यात आलेला आहे. जरी देण्यात आला असला तरी तो वेळ पाहण्यासाठी देण्यात आलेला आहे असे तरी सध्याच्या स्थितीला दिसत आहे. आम्हाला सांगायचं एवढंच की चालवा पण नियमात, दोष चालवणाऱ्याचा की राज्य उत्पादन व पोलीस प्रशासनाचा? पाणी मुरल्याशिवाय हिरवळ दिसत नाही, तसाच प्रकार इथे दिसतोय. मग या हिरवळीत किती कोल्हे लांडगे लपून आहेत हे एका फवारणीत बाहेर येतील. असेच काही प्रश्न आमचे आहेत की प्रशासन हे सर्व पाहून गप्प का? दारू विक्री खरंच जीवनावश्यक बाब आहे का? यात पोलीस प्रशासनाचा काही अधिकार राहिला नाही का? जिल्हा प्रभारी यांच्या पर्यंत ही बाब गेली नाही का? वेळे अगोदर सेवा देण्यासाठी दुकानदार अधिकाऱ्यांना मेवा देत नसतील का? याच नशेसाठी गोरगरिबाच्या घरात कलश होत नसतील का? तुटपुंजा पगार पगार म्हणणाऱ्या व सातवा वेतन आयोग घेणाऱ्या सरकारी नोकरांना, अधिकाऱ्यांना कमी काळात एवढी संपत्ती जमा करता येते का? यांच्या या नियमभंगामुळे पहाटेच्या वेळी बाहेर पडलेल्या सभ्य नागरिक, महिला, विद्यार्थी यांना मानसिक त्रास होत नसेल का? रात्री दिवसा दुपारी कधीही कुठेही रोडच्या कडेला बेहोश होऊन पडलेले बेवडे हे यांचेच ग्राहक व आपल्या देशाची आर्थिक जबाबदारी उचलणारे नागरिक यांचे जाणारे बळी याला जबाबदार हेच का? अशा अनेक प्रश्न उद्भवतात. याची उत्तरे राज्य उत्पादन व पोलीस प्रशासन देणार का? पाहायला गेले तर राज्य उत्पादनाकडून देशी दारू दुकानवाल्यांना सकाळी 10 ते संध्याकाळी 10चा टायमिंग देण्यात आलेला आहे. असा टायमिंग देण्यात आलेला असून सुद्धा सकाळच्या पहाटेच्या 6 वाजल्यापासून ते संध्याकाळच्या 10 वाजल्यापर्यंत हे दुकानं चालू असतात. मग याकडे पोलीस प्रशासनाचे, राज्य उत्पादन विभागाच्या अधिकाऱ्यांचे लक्ष दुर्लक्षित का? याकडे का लक्ष जात नाहीये कुणाचं? काही हे दुकानदार काही प्रशासनाला घेऊन देऊन किंवा कुठल्या अधिकाऱ्यांना घेऊन देऊन हे दुकानं सकाळी पहाटेच्या 6 वाजता उघडतायत का?
आम्ही पाहिले असता गोलाई, शिवाजी चौक, MIDC police स्टेशनच्या समोर अशा काही विभागामध्ये, काही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असे हे धंदे बिनधास्त चालले जात आहेत. मग याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे हे शंकाच नाहीये. हे काही या देशी दारू दुकानवाल्यांनी काही नियम नाही आहेत, कशाही प्रकारचे ते चालवू शकतात असे पोलीस प्रशासन.